पहा, आज आपण काय शिकणार आहोत की गावांची नावे आपल्याला मराठीत वाचता येतात, पण इंग्रजीत वाचता येतात, पण आपल्याला बनवता येत नाहीत. मग कसं तयार करायचे, स्पेलिंग कसं बनवायचं? पहा, इथं सोलापूर हे इंग्रजीमध्ये कसं लिहायचं? सला एस, ओला ओ, हे काना आणि मात्रा आहे, त्याचा आवाज काय आहे? ओ आहे, म्हणून ओ आलेला आहे. स ला एस आलेला आहे, ओ ला ओ, ल ला एल, ल चा आवाज आहे एल, काना आहे म्हणून त्याला ए आहे. इंग्रजीमध्ये लिहित असताना काना असला तरी सुद्धा ए येतो, नसला तरी देखील ए येतो. एचा आवाज अ पण आहे, एचा आवाज आ पण आहे. सो ला, प ला पी आणि उकाराला यू आणि र ला आर. सो ला पु र. कोल्हापूर. क ला के, को ला ओ, ल ला एल, ल ला ह जोडलेला आहे एच, ह चा आवाज आहे एच, काना ए, कोल्हा, प ला पी, उ ला यू, र ला आर. बघायचं, को ल्हा पु र, KOLHAPUR, Kolhapur. बघा, रत्नागिरी. र ला आर, इथं अ चा आवाज ए असतो. काना असला तरी ए द्यायचं, नसला तरी देखील अ, ए. र, त ला टी, न ला एन, काना ए, रत्ना. ग ला जी, पहिली वेलांटीला आय, र ला आर, वेलांटीला आय. र, रत्ना, गी, री. अहमदनगर. अ ला ए, ह ला एच, अह, म ला एम, ह चा आवाज ई आहे इथं, अह म, द ला डी, न ला एन, ए, ग ला जी, ए आर. अहमदनगर.
सिंधुदुर्ग, स एस, पहिली वेलांटी आहे I C, अनुस्वार आहे एन, SIN, ध ला DH, DH, धचा आवाज आहे DH, उकाराला you, the ला डी, उकाराला यू, दुर, दू झाल्यावर रचा आवाज आहे आर, हे दू झाल्यावर रचा आवाज आहे म्हणून आर, ग ला जी, सिंधू दुर्ग. बंद कर. ठाणे आणि नाशिक. ठाणेला THA, ढचा आवाज आहे TH, काना आहे ए, न ला एन, मात्रेला ई, ठाणे, ठाणे. नाशिक, न ला एन, काना ए, हे ना झालं ना, ना. श ला SH, शचा आवाज आहे SH, पहिली वेलांटी आहे आय, क ला के, ना शी क. बीड आणि जालना हे स्पेलिंग बघूयात. बीडचं काय येणार आहे? ब ला बी. गावांची नावे, आडनावे लिहित असताना आणि मुलांची नावे, मुलींची नावे, म्हणजे प्रत्येकाचं नाव लिहित असताना एक नंबरला जो अक्षर लिहितो तो पहिली लिपी लिहायचा असतो, कॅपिटलमध्ये लिहायचा असतो. ब ला बी, इथं वेलांटीला डबल ई आहे, डबल ई, हे बी झालं, B double E, B, ड ला डी, बीड. जालना, ज ला जे, काना ए, ल ला एल, इथं अ चा आवाज ए, जाल, न ला एन, काना ए. काना असलं तरी देखील ए लिहायचं, नसलं तरी देखील ए लिहायचं. बीड, जालना. यवतमाळ आणि लातूर. यचा आवाज आहे वाय, अ चा आवाज ए, व चा आवाज व्ही, अ चा आवाज ए, य व, त ला टी, ए, म ला एम, काना ए, ळ चा आवाज एल. यवतमाळ. लातूर, ल ला एल, काना ए, त ला टी, उकाराला यू, र ला आर. ला तू र.
य व त मा ल. धुळे आणि नागपूर पाहूया. ध ला डी एच, DH ध, उकाराला यू, हे धू झालं. ळ चा आवाज एल, एक मात्रा आहे ई, धुळे, धुळे. नागपूर, न ला एन, काना ए, हे ना झालं, एन ए ना. ग ला जी, काना आहे नाही तरी अ चा आवाज आहे, ए येणार आहे इथं. ना ग. प ला पी, उकाराला यू, र ला आर. ना ग पु र. पालघर आणि भंडारा स्पेलिंग बघणार आहोत. प ला पी, काना ए, ल चा आवाज एल, इथं काना नाही तरी अ चा आवाज ए येणार आहे, ए. पा ल, घ ला GH, GH, अ चा आवाज ए, र ला आर. पा ल घ र, पालघर. भंडारा, भ चा आवाज आहे BH, BHA, अ चा आवाज ए, काना आहे नाही बघायचं नाही. भंडार, अ चा आवाज ए येतो. भ, भ चा आवाज बघा, BHA आलेला आहे आणि अनुस्वाराला एन, ड चा आवाज डी, काना ए, र चा आवाज आर, काना ए, भंडारा. गोंदिया आणि नंदुरबार. ग ला जी, ओ ला ओ, अनुस्वाराला एन, गो, the La D, वेलांटीला I, Gondi, य ला वाय, काना ए, गोंदिया, गोंदिया. आता नंदुरबार, न चा आवाज एन, इथं अ, अ चा आवाज ए, न, न झाल्यावर अनुस्वार आहे एन, अनुस्वाराला एन आलेला आहे. द ला डी, उकाराला यू, र ला आर, ए, ब ला बी, काना ए, र ला R. NANDU, Nandur, UR, Nandur bar, Nandurbar. Akola आणि वाशिम. अ चा आवाज ए, क ला के, ओ ला ओ, अ को, ल ला एल, काना ए, अकोला. वाशिम. व चा आवाज आहे डब्ल्यू, काना ए, श ला SH, वेलांटीला I, म ला एम, वा शी म, वाशिम. रायगड आणि नांदेड. र ला आर, काना आहे ए, इथं य ला आय आहे, राय राय, ग ला जी, ए, ड ला डी, राय राय गड, रायगड. नांदेड. न ला एन, काना ए, अनुस्वाराला एन, ना, द ला डी, एका मात्र्याला ई, ड ला डी, नांदेड. हिंगोली आणि अमरावती इंग्रजीमध्ये कसं लिहायचं पाहूया. ह ला एच, वेलांटीला I, अनुस्वाराला एन, HIN, ग ला जी, ओ ला ओ, ल ला एल, वेलांटीला I, Hingoli. Amravati. अ ला ए, म ला एम, अ चा आवाज ए, अ म, र ला आर, काना आहे ए, व ला व्ही, अ चा आवाज ए, त ला टी, वेलांटीला I, अ म रा व ती, अमरावती.
पुणे, सातारा, सांगली. प ला पी, उकाराला यू, पू, न ला एन, एक मात्रेला ई, पुणे, पुणे. आता सातारा. स ला एस, काना ए, त ला टी, काना ए, र ला आर, काना ए, सा ता रा, सातारा. सांगली. स ला एस, काना ए, अनुस्वाराला एन, सा, सा, ग ला जी, अ चा आवाज ए, सांग, ल ला एल, वेलांटीला I, Sangli, Sangli. Gadchiroli. ग चा आवाज जी, ए, अ चा आवाज ए येतो इथं. ग, ड चा आवाज D, D A, G A D A. च चा आवाज आहे सी एच, सी एच, वेलांटीला I, ची, ग ड ची, र चा आवाज आर, ओ ला ओ, ल ला एल, वेलांटीला I, Gadchiroli. Wardha आणि चंद्रपूर. व ला डब्ल्यू ए, डब्ल्यू ए व, वर, व झाला र चा आवाज येतो. आर, ध ला डी एच, डी एच ध, वर्धा, आला ए, वर्धा, वर्धा. चंद्रपूर. च ला C H A, C H A, अनुस्वाराला N, च, च, C H A N च झालं. चंद्र, ड, द ला डी, र चा आवाज R, A, Chandra, C H A N D R A, प ला पी, उकाराला यू, र ला आर, चंद्रपूर.
बुलढाणा, जळगाव. ब ला बी, उकाराला यू, बु बु, ल ला एल ए, बुल, ढ ला DH, ढाला ए, कानाला ए, ढचा आवाज आहे DH, कानाला ए, ढा, बु ल ढा, न ला एन, कानाला ए, बु बु ल ढाणा, बुलढाणा. जळगाव, ज ला जे ए एल, जळ. आता गावला GAV लिहायचं नाही, GAON, गाव, जळगाव, GAON. Sambhajinagar, स ला एस ए, अचा आवाज ए असतो, स सम अनुस्वाराचं एम येणार, M M S A M, भा भा, ब ला BH, ब ला ब, ब ला BH, काना ए, सम भा, ज ला जे जे, वेलांटीला I, Sambhaji Nagar, NAGAR, न ला एन, ग ला जी, र ला आर. तर अचा आवाज ए असतो. काना असलं तरी देखील ए, नसलं तरी देखील ए. संभाजीनगर. धाराशिव, ध ला डी एच, DH, ध झालं, कानाला ए, हे धा झालं, धा. रचा आवाज आर, काना ए, रा. शचा आवाज आहे SH, वेलांटीला I, शी, वला आहे व्ही. धा रा शिव, धाराशिव.